तुम्हाला माहिती आहे का, विघ्नहर्ता यांचे विसर्जन असणार आहे, म्हणजे गणपती बाप्पा आज जात आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. एका बाजूला शेतात जाण्याचे घाई आणि दुसऱ्या बाजूला शिव वाचत होता पुस्तक. चला म्हटलं आता बाप्पांचे शेवटचे दर्शन करूया. पटापट गणपती बाप्पा यांचं दर्शन करून घेतलं, पण आमचा शिव काय म्हणतो बघा.
गणपती बाप्पा त्यांच्या गावाला चालले.
कुठं न थांबता डायरेक्ट पोचलो होतो शेतामध्ये. शिव काही गाडीच्या खाली उतरेना. सकाळचे 11 वाजले होते, भूक पण लागली होती म्हणून जेवण करण्यासाठी बसलो. एका बाजूला मिरची तोडणी चालू होती आणि मी जेवण करत होतो. काही वेळाने मिरची मधल्या लाल कलरच्या मिरच्या निवडणे चालू झाल्या. शिव पण माझ्यासोबत लाल मिरच्या निवडून काढत होता. मिरचीच्या शेतात आलो तर काळू मला बघून भुकत होता. शिवला केव्हा झोपी लावलं होतं, आता शिव पण उठला होता आणि दुसऱ्या बाजूला महिला मंडळ जेवणासाठी बसल्या होत्या, म्हणून शिवला जेवणासाठी घेऊन गेलो. शिव बघा सोयाबीन बद्दल काय सांगतो.
सोयाबीनच्या शेंगा.
दाखव ना कुठे ते. कशी आहे मग आमची सोयाबीन? पटापट मिरचीचे पोते भरून शिवून सखारामची गाडी आली होती पोते नेण्यासाठी. दादा मी पटापट गाडीमध्ये पोते टाकून दिले. आता गाडी आली म्हटल्यावर शिवची पाळी तर करावीच लागेल. पटापट रोड पर्यंत गाडीमध्ये बसून शिवची पाळी केली. संध्याकाळचे 5:30 वाजले होते. गणपती बाप्पा यांची मिरवणूक निघाली सुद्धा होती. चला म्हटलं आता आपण पण जाऊया, पण मध्ये छोटी छोटी मुलं मला भेटले. दादा आम्हाला पण घ्या ना व्हिडिओ मध्ये. मग बघा या छोट्या छोट्या मुलांनी गणपती बाप्पा मोरया किती भारी म्हटलं. थांबतो थांबतो का?
मोरया! मंगलमूर्ती मोरया!
आता शिवला पण भारी वाटलं. मग शिव म्हणतो आपले पण बाप्पाला आण. पटापट शिवने बाप्पाला घेतलं. मग काय झाले ना फोटोशूट चालू. पण अश्विनी म्हणे शिवला हे गणपती बाप्पा तोलणार नाही, आपल्या तिथले छोटे गणपती बाप्पा घेतो. एका बाजूला अश्विनी वहिनी, दादा, आई, मी आणि सर्व मुलं. दुसऱ्या बाजूला राधाबाईने पण गणपती बाप्पाला घेतले. नंतर श्रुतीने पण गणपती बाप्पा यांना घेतले. थोडेफार फोटोशूट काढले आणि निघालो मिरवणुकीमध्ये. पावसाला पण सुरुवात झाली होती. मिरवणुकीजवळ आलो तर मिरवणुकीमध्ये ढोल ताशाच्या आवाजामध्ये बाप्पाची मिरवणूक निघाली होती. एक जुनी परंपरा म्हणून बैलगाडीमध्ये सुद्धा छोट्या छोट्या गणपती बाप्पांना ठेवण्यात आले. गणपती बाप्पा हे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचेच लाडके देव. पण विशेष म्हणजे छोट्या छोट्या मुलांना गणपती खूप आवडतात, कारण बाप्पा हा देव असला तरी दिसायला खूप गोड, दयाळू आणि लहान मुलांसारखेच आहे. एका बाजूला गणपत भाऊ आणि मी पण सेल्फी काढून घेतली. दुसऱ्या बाजूला श्रुतिका, राधिका यांनी गणपती बाप्पा यांना बाय बाय केले. शिव आणि सार्थकने सुद्धा. मोदक तर मुलांचा आणि बाप्पांच्या दोघांचाही आवडता. बाप्पाला मोदक आणि आम्हालाही मोदक असं म्हणत मुलं गोड गोड खाऊन आनंद घेतात. पाऊस एवढा जोरात चालू झाला होता आणि शिव पण जोरात नाचायला लागला. पुन्हा सार्थक आणि शिव हे दोघे पण नाचायला लागले. आता पूर्णपणे मी पावसाने ओला झालो होतो. घरी आलो, पटापट तोंड हातपाय धुवून घेतले. दुसऱ्या बाजूला सार्थक शिव खेळत होते ब्लॉक. शिव आणि सार्थकने बघा काय बनवले. काही वेळाने जेवणासाठी आलो. बाळू दादा यांच्या मुलाचा वाढदिवस होता. पटापट जेवणासाठी बसलो. माझ्या आधी भरत, शालिक, प्रशांत भाऊ हे आधीच आलेले होते. नंतर हेमंत दादा आणि बंकू दादा हे पण आले. जेवायला वाढले आणि जेवण करून बाहेर आलो. शालिक भाऊ का हसत होते काय माहिती.
हा, तुला म्हणलं तेव्हा चालतो नाही म्हणे काहीच नाही.
10 किलो म्हणतो वर.
भरत भाऊ काय म्हणतात बघा.
हो, मायला वर करे.
आणखी काही म्हणणं तुला म्हणून व्हिडिओ काढून घ्या.
नंतर आपण पण व्हिडिओ काढून घेतले आणि ज्या छोट्याशा गोड मुलाचा वाढदिवस होता तो हा. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, फॉलो.